माझे नाव अमन रफिक पठाण. मी इयत्ता तिसरीत शिकतो. आज आम्ही नऊ वाजता शाळेत आलो. नंतर आम आमचा परिपाठ सातवीचे मुलं शिक्षक झाले होते त्यांनी घेतला. त्यात त्यांनी जर्मनमध्ये वन टू घेतले, कलर्स आणि आठवड्याचे वार घेतले. त्यानंतर आम्हाला वर्गात बसवले. वर्गात गेल्यावर आम्हाला जोडशब्द शिकवले. त्यानंतर स्पेलिंग घेतले. मग आम्हाला खेळायला सोडले. आम्ही लंगडी पाणी खेळत. त्यानंतर आम्हाला जेव जेव जेवायला सोडले. मी डब्याला इडली आणली होती. मग आम्ही वर्गात गेलो. मराठीची कविता शिकवली आणि गणितसुद्धा घेतली. गणित घेतले. आमच्या शाळेत सा सातवीचे एक मुलगी मुख्याध्यापिका झाली होती. त्या सातवीचे मुलं मुली सर आणि मॅडम झाले होते. त्यामध्ये माझी बहीणसुद्धा मॅडम झाली होती. त्यानंतर शिक्षक दिनाबद्दल एक कार्यक्रम झाला. त्यात माझी बहीण आणि तिची मैत्रीण होते. मला खूप मजा आली. मग आमची शाळा सुटली.